नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ॲग्रो फार्म. आत्ताचा व्हिडिओ बनवण्याचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि मेन उद्देश म्हणजे आपल्या पेरू बागेत कळी अवस्थेत जेव्हा कळी फुलायला सुरू होते त्यावेळेस फवारणी केव्हा करावी व केव्हा करू नये किंवा कधी कोणत्या कालावधीत केली गेली पाहिजे, याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधमाशी. आता मी सकाळी सकाळीच 7-7:30ला आलो शेतात, बागेत फिरत होतो. आता हे तुम्ही बघू शकता, आता 8-8:30 वाजलेले, जे एक दोन एक दोन कड्या उमललेल्या आहेत त्याच्यावर प्रत्येक कंपल्सरी 2 1 2 1 ह्या मधमाशा आहेत. तसंही कळी अवस्थेत एवढं खालून ड्रीपची खतं चालत असताना एवढं जास्त फवारणी लागत नाही, परंतु तुम्ही इकडेही बघू शकता. आता ह्या दोन कड्या आहेत, याच्यावर 2 2 3 3 मधमाशा आहेत. कारण शेतकरी बांधवांनो, शेती करत असताना पहिलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मेन म्हणजे आपल्यासाठी मधमाशी ही आहे. असं म्हटलं जातं की जर पृथ्वीतलावर मधमाशी ही नाहीशी झाली तर 1 किलो अन्न पिकवणंही मुश्किल होईल, कारण जे पॉलिनेशन होतं, परागीभवन होतं, ते यांच्यामुळेच होतं. म्हणून स्प्रे करत असताना तुम्ही किडीसाठी करा, आळीसाठी करा किंवा बुरशीसाठी करा, कुठलाही करा, कुठलाही स्प्रे करत असताना फळं बागेत जो तो दुपारी 3-4 वाजेनंतरच करायचा, कारण सकाळच्या काळात, सकाळच्या वेळी ह्या मधमाशा बागेत येत असतात. असं आपल्याला दिसून येतं की जो तो तुम्ही प्रत्यक्षातही बघू शकता, अनुभव घ्या लागल्यास की तुम्हाला दुपारून 3-4 वाजेनंतर मधमाशा बागेत दिसणार नाही आणि सकाळी स्प्रे केल्यानंतर यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं सहसा स्प्रे हा दुपारूनच केला गेला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. माहिती आवडली असेल तर मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.